नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातून एक हृदय हेलावणारी घटना समोर आली आहे. आंबेगावच्या बौद्ध समाजासाठी स्मशानभूमीच नसल्याने भरपावसातच एका मृतदेहावर नाल्याच्या कडेला अंत्यसंस्कार करण्याची दुर्दैवी वेळ नातेवाईकावर आली आहे. पाहूया सविस्तर. अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथे बौद्ध समाजासाठी अंत्यविधीसाठी जागा व स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने मृत्यूनंतरही मृतदेहाच्या नशिबी हेळसांड आली आहे. सोमवारी भर पावसात गावाबाहेर नाल्याच्या शेजारीच अंत्यसंस्कार उरकण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. ही घटना भाजपाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मतदारसंघातील असून स्मशानभूमीसारख्या मूलभूत सुविधेअभावी नागरिकांना अशा परिस्थितीतून जावे लागत असल्याने प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेने स्थानिक पातळीवर संताप व्यक्त होत असून बौद्ध समाजासाठी तातडीने स्मशानभूमीची सोय करण्यासाठी मागणी जोर धरू लागली आहे. यापुढे अनेक वेळा गावातील नागरिकांनी गावातील पुढाऱ्यापुढे व सरपंचाकडे स्मशानभूमीसाठी पाठपुरावा केला असला तरी आतापर्यंत मात्र त्यांना अंत्यविधीसाठी जागा व स्मशानभूमी उपलब्ध झाली नाहीये. GK न्यूजसाठी मनोज मनपूर्वे, अर्धापूर, नांदेड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.